मित्रांनो, अखेर तलाठी भरती रद्द नाही, कारण अंतिम नियुक्तीची अपडेट मित्रांनो खुद्द रिव्हेन्यू डिपार्टमेंटने दिलेलं आहे. संपूर्ण या ठिकाणी बातमी पाहणार आहोत. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, ते म्हणजे आपल्याला जर वाटतं की मला अभ्यास करत करत कोणतंही कॉलेज न करता मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने M B A, E M B A, B B A he degree पाहिजे आहे, तर त्यासाठी ॲडमिशन चालू झालेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ती लिंक काय करू शकता मित्रांनो, फिलअप करू शकता. ॲडमिशन चालू झालेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि ही संधी जी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, तर ही संधी मित्रांनो D Y Patil university यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. डी वाय पाटीलबद्दल जर थोडक्यामध्ये सांगायचं तर यू जी सी इंडायलड आहे मित्रांनो, NAAC A plus plus grade आहे, N I R F top ranked आहे. त्यामुळं या युनिव्हर्सिटीतर्फे जर आपल्याला M B A, E M B A, B B A degree मिळत असेल तर नक्की आपण याचा फायदा घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर ती लिंक काय करू शकता नक्की भरा मित्रांनो. ॲडमिशन चालू झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला D Y Patil युनिव्हर्सिटीतर्फे स्टडी कधीही कुठेही करण्याची संधी या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भेटत आहे. मंथली तुम्हाला मास्टर क्लास तुम्हाला भेटणार आहेत, सॉफ्ट स्किल ट्रेनिंग या ठिकाणी भेटणार आहे आणि जॉब ओरिएंटेड बूट कॅम्प आणि सर्टिफिकेशन सर्वात महत्त्वाचं जॉब मिळण्यासाठी मित्रांनो हे महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती सुद्धा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ऑनलाईन डिग्रीतर्फे NAAC A plus plus certified university करून हे तुम्हाला भेटत आहे. M B A, E M B A, B B A जर आपल्याला करायचं असेल नक्की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, एकदा नक्की फिलअप करा. रिव्हेन्यू डिपार्टमेंट काय म्हणतात ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याच्या अगोदर न्यूज पेपरमध्ये जी न्यूज आलेली आहे ती पाहूया मित्रांनो. जसं की आपण या ठिकाणी बघू शकता, बहुप्रतीक्षित तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर करताना तेरा आदिवासी बहुल म्हणजे जे पेसा अंतर्गत जे येत आहे, ज्याचा जो निकाल आहे मित्रांनो तर कोर्टामध्ये सध्या अडकलेला आहे, तर त्याची प्रक्रिया कोर्टाच्या निकालानंतरच लागणार आहे. परंतु हे जिल्हे वगळून, हे तेरा जिल्हे वगळून बाकीचे जे काय मित्रांनो तेवीस जिल्हे आहेत, तर या तेवीस जिल्ह्याचे निवड यादी प्रक्रियेचे काम मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता सोमवारपासून सुरू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता तर निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. भूमी अभिलेख विभागाकडून हे युद्ध पातळीवर केले जात आहे. निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर या तेरा जिल्ह्याच्या उमेदवारांची निवड प्रक्रियेची सुरुवात होईल. म्हणजे या तेरा जिल्हे जे आहे ते नंतर होणार, परंतु आता पेसाच्या व्यतिरिक्त जे पण मित्रांनो तलाठी भरतीची पदं आहेत, जिल्हे आहेत, तर त्याची निवड यादी मित्रांनो या ठिकाणी सोमवारपासून त्याची काम या ठिकाणी तयार झाले चालू झालेलं आहे. कॅटेगरीनुसार मित्रांनो ही आपली निवड यादी या ठिकाणी तयार होत आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आले असून त्यावर अखेरचा हात फिरवण्यात येत आहे. ही यादी केवळ तेवीस जिल्ह्यांसाठीच असेल आणि या आठवडाभरात ही यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हा स्तरावर जाहीर करण्यात येणार आहे, असे भूमी अभिलेखच्या सरिता नरके यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आता ही झाली वर्तमानपत्रामधील न्यूज. आता आपण पाहूया मित्रांनो जे आपले रिव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, तर रिव्हेन्यू डिपार्टमेंटने काय मित्रांनो अपडेट केलेलं आहे आपण या ठिकाणी बघू शकता. तर ट्विटरवरती मित्रांनो हे काय केलेलं आहे यांनी अपडेट केलेलं आहे. talathi निवड यादी आठवडाभरात याद्याचे काम जे याद्या आहेत, फायनल लिस्ट आहेत, त्यांच्या अंतिम टप्प्यामध्ये सव्वीस जानेवारीला नियुक्ती पत्रे मिळण्याची शक्यता. या अगोदरच्या आपण एका न्यूजपेपरमध्ये आपण पाहिलेलं होतं, महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीला मित्रांनो नियुक्तीपत्रे फायनल नियुक्ती यात्रे आपल्याला देण्याचे त्यांचा काय मानस आहे. तर मे बी आता राहिलेले आहेत फक्त सहा दिवस, घोडं मैदान जास्त लांब नाही आहे. त्यामुळे जे पण यशस्वी विद्यार्थी आहेत मित्रांनो त्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की कुठंतरी यामध्ये घोटाळा झालेला आहे, ओके, जे पण सध्या आपल्याला फ्रॉड वगैरे पाहायला भेटलेलं आहेत, तर त्याचे मित्रांनो या ठिकाणी निराशा झालेली आहे. कारण बाकीचे जे आठ लाख विद्यार्थी आहेत, साडेआठ लाख विद्यार्थी, कारण आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. तर ह्या उमेदवारांची मित्रांनो कुठंतरी जसं की जे प्रक्रिया चालू होती पोलीस स्टेशनमध्ये हे सगळे प्रकरणं गेली होती, तर त्याचासुद्धा कुठंतरी त्यांनी सर्व काही छडा लावला पाहिजे आणि ते सुद्धा तसंच न्यूजपेपरमध्ये आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला या पारदर्शकतेवरती विश्वास बसणार आहे. तर पुढची जी पण काय अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण माहिती मिळण्यासाठी मित्रांनो आपण टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.